मला पुरस्कार देणं मला कधीच आवडलं नाही. मी एवढे गावात काम केले, पण मला एक गुलाबाचं फुलसुद्धा गावाने दिले नाही. मी ते स्वीकारले कधी, कारण सेवा करीत राहणं हाच खरा मानवाचा धर्म असतो. आज मी ज्या वर्गात जन्मलो, शेतकरी वर्गात, त्यांची अतिशय वाईट परिस्थिती, ते आज काही कुणी सांगू शकत नाही. कारण आज जर पाहिलं, हे बिराडं घेऊन गावगाव फिरतात, त्यांनी कधी आत्महत्या केली का? जे कोणी गावात छोटे छोटे उद्योगधंदे आहेत, त्यांनी सुद्धा कुठं आत्महत्या केल्या नाही. अनेक लोक असे खालच्या थराचे, त्यांनी आत्महत्या केल्या नाही, व्यापाऱ्यांनी केल्या नाही, उद्योगपतींनी केल्या नाही. शेतकरीच का आज आत्महत्या करून राहिले, हा खरा प्रश्न आहे. अहो, शेती यापूर्वी लोक शेती करत होती, पण ते आनंदाने राहत होते, कधी त्यांना फाशी केल्या म्हणजे फाशी केली नाही. आता तर शेतकरी रोज पेपर उघडलं तर त्याच्या कोपऱ्याला बातमी येते का अतिवृष्टीमुळे आत्महत्या, नापिकीमुळे आत्महत्या, हे सतत चालू झाले चक्र. हे का? तर शेती ही आज भांडवली झाली. ह्या भांडवलीमुळे त्याच्यावर ते म्हणजे आज आत्महत्या करण्याची वेळ आली. पूर्वी शेतकरी नांगरट होता, पाळ्या घालत होता, सगळं करत होता आणि त्याचं बिऱ्हाड आणि तो आपलं कसं तरी त्या काळातही त्याच्या फार मोठ्या सावकारक्या होत्याच. सावकारक्या नव्हत्या असं नाही, पण आताच्या सावकारक्या बँका, सोसायटी, त्याच्यानंतर सोसायटी आहेत, पतसंस्था आहेत, खाजगी सावकार आहेत. तर ह्या रोगातून आणि शेतीला नांगरटीपासून तर पार पीक ताब्यात घेईपर्यंत खर्च करावा लागतो. तो काही लगे आणि 6-6, 3-4 महिने, 6 महिने त्या पिकाला अवधी लागतो. तोपर्यंत या उचललेल्या कर्जाला शेतकऱ्याला याज द्यावा लागतं. आता याचा पण मी आता लाईटचा मीटर आहे, तिथं लाईट बंद झाली तर तो मीटर सुद्धा बंद होतो. परंतु सावकार ह्यो जी मीटर आहे सावकारांचा, तो संस्थांचा, म्हणजे कर्ज आपल्याला देणाऱ्यांचा, हा मीटर कधीच बंद पडत नाही. हा रात्रंदिवस चालू असतो आणि त्यामुळं आज शेतकरी त्याच्या खाली दबावून गेलेला आहे. आणि आता इतकी जीर्ण अतिवृष्टी आहे, म्हणजे बर्फवृष्टी आहे, त्याच्यानंतर वादळ आहे, त्याच्यानंतर रोगराई आहे, कीड आहे. अतिशय त्या शेतकऱ्यांच्या मागे सगळे हातपाय धुवून लागलेले वन्य प्राणी आहे, डुकरं आहेत, ससे आहे, सगळं आहे, सगळे त्याला ताप देऊन राहिले. एवढ्यातूनही त्याला ते म्हणजे शेत पिकून कसं तरी थोडंफार पदरात पडलं आणि तो जर मार्केटला घेऊन गेला, त्या मार्केटमध्ये सुद्धा त्याला भाव मिळत नाही. तिथं आगळ्या ठोकल्या जातात मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी, 600 कमी 1000 जाती भाऊ, 600 कमी 1000 जाती, तो कोल्ह्याचं तोंड पाहिजे. अरे 400 सांग ना त्याला, 600 कशाला सांग.
तर अशा पद्धतीने आणि तो शेवटचा त्याचा भावालाही माल म्हणजे भाव मिळत नाही मालाला आणि कर्जाचा मोठा डोंगर सतत वाढत जातो आणि तो त्याला फेडता येत नाही आणि तो स्वाभिमानी असतो. तुम्ही पहा, शेतकऱ्याचा स्वाभिमानी कोणीच नसत. तो स्वाभिमानी असतो, त्याला वाटतं आता काय करावे, कर्ज फेडावं कसं आपण, तर त्यामुळे मुलांचं शिक्षण आहे, मुलींचं लग्न आहे, हे आता आपण कसं पार पाडणार. तेव्हा शेतकऱ्याला ते एवढी मोठी दहशत त्याच्यापुढे निर्माण होती, आता काय करायचं आपण याच्यातून. शेवट तो आत्महत्येचा मार्ग शिकवतो. हा दुर्दैवी मार्ग आहे खरा, परंतु तो प्रामाणिक असल्यामुळं त्याला कोणाचं देणं घेणं आवडत नाही. त्याच्या दारात माणूस आला, त्याला काही बोलला तर त्याला वाईट लागतं. नाही तर पूर्वी जे सावकार होते त्यांच्या कधी काही लेखी पत्र नसायचं, कागदपत्र नसायचा, परंतु ते काय कर्जदाराच्या घरी गेले तर त्याला सांगायचं माझं कर्ज पहिले फेड बाबा, मग बाकीचं तुझं का अहो साहेब माझ्याकडे पैसा नाही, कुठून देऊ, असं दे जरा थोड्या वेळाने. ते सांगायची गडबड चालायची नाही, नाही तुझ्या चुलीत पाणी होती. म्हणजे एवढी दहशत असायची आणि त्याही वेळेला तो शेतकरी पिळला जात होता. आणि आता शेतकरी अतिशय संकटात येईल तरी ह्यातून कसा म्हणून त्याला म्हणजे मार्ग मिळेल तरी आपण त्याच्यासाठी लढलं, शेतकऱ्यासाठी लढलं पाहिजे, शेतकऱ्याला ऊर्जित अवस्थेत आणलं पाहिजे, ही खरी आपली जबाबदारी. आज आपण पाहतो कामगार त्याच्या पद्धतीने. आज देशात तर फारच विचित्र परिस्थिती आहे हो. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. आज गोष्ट सांगण्याची वेळ नाही, पण कवीनी तर कसं कविता वाचल्या तशी एक गोष्ट सांगतो. म्हणजे काय गोष्टीचं नाव आहे जावाई बापू आणि सासूबाईची. तेव्हा जावाई बापू एक दिवस बरेच दिवसात गेलेले होते सासरवाडीला, म्हणून ते जावाई बापू एक दिवस सासरवाडीला गेली. त्यावेळेला काही साधन नव्हती. सासूबाईंनी पाहिल्यानंतर म्हणले जावाई बापू आले, फार दिवसांनी आले, म्हणून तिने घाई घाई बसायला टाकलं, पाणी बिनी दिलं वगैरे तिला. म्हणजे जावाई बापू खूप लांबून आले, त्यांना भूक लागली असेल म्हणून तिने शेवाईचा भात घातला घाई घाई आणि तो जावाई बापू पुढे नेऊन ठेवला. तिने आपलं एक शिपशीप आपलं हे दही टाकीत होती रोज, त्याचं तूप करून ठेवलं होतं छोट्याशा बरणी. तिला वाटलं काही तूप आपल्या जावाई बापूला वाढवा, काही तूप आपल्याला राहील खायला, म्हणून तिने ते तुपाची बरणी घेतली आणि त्या जावाई बापूच्या शेवाईवर टाकायला गेली तर ते सगळं ते तूप त्या शेवायावर पडलं. म्हणजे काय हे झालं, मला याच्यात एक चमच्याभर सुद्धा वाटायला नाही आलं, मला चमच्याभर बोलून नाही सगळं. आता जावाई बापू पुढे गेलं, पण सासूबाई बिलंदर होती.
तिने डोकं चालवलं, म्हणजे काय सांगायचे जावई बापू, माझ्या मनात लई दिवसाची इच्छा आहे, पण काय करावं बोलून दाखवते. अहो मला मग काय बोला ना, कशाला मग झाकून ठेवता, कशाला मग तळमळ करत बसता, सांगा ना. सासूबाई म्हणले मला वाटलं जावई बापू मला एक दिवस तुमच्या संगत जेवावं वाटत. आता म्हणून थांबते कायला, कशाला वेळ घालायची, बस ना आपण दोघंही जेवू, बसले दोघे जेवायला. पण आता जेवायचं म्हटल्यानंतर तिने एक मार्ग काढला, म्हणजे काय सांगू जावई बापू, अहो आमचं गाव ना इतकं